नमस्कार, Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं आपलं Shri Swami Samarth Bhakt या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यात मांसाहार न करण्यामागे नेमकं काय कारण आहेत हे आपल्याला माहीत आहे का? जर माहीत नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती होऊन जाईल. पण त्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये Shri Swami Samarth असे टाईप करा. श्रावण महिना हा श्रद्धा असणाऱ्यांसाठी अतिशय पवित्र महिना समजला जातो. ह्या महिन्यात लोक श्रद्धेने महादेवाची पूजा करतात, उपवास ठेवले जातात. संपूर्ण भारतातील हिंदू धर्मीय लोक हा श्रावण महिन्याचा उत्सव मोठ्या उत्साहात आणि मनोभावे साजरा करतात. ह्या महिन्यात महादेवाची विशेष पूजा केली जाते. या महिन्यात महादेवाला प्रसन्न केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात असा लोकांचा समज आहे. पण श्रावण महिना आला की बऱ्याच जणांचा हिरमोड होतो, तो म्हणजे मांसाहार सोडण्याच्या परंपरेमुळे. हिंदू परंपरेनुसार श्रावण महिन्यात मांसाहार करणे वर्ज्य ठरविण्यात आले आहे. म्हणजे ह्या महिन्यात मांसाहार करू नये असे सांगितले जाते. आपल्या शास्त्रांमध्ये आहारासंबंधी अनेक नियम आहेत. सात्विक आहार हा देखील त्यापैकीच एक नियम आहे. जसे मांसाहार करणे हे आठवड्यातील काहीच दिवस चालते व इतर दिवशी म्हणजे सोमवार, मंगळवार, गुरुवार, शनिवार या दिवसांना मांसाहार करणे देखील वर्ज्य मानले जाते. धर्मात वर्ज्य किंवा पवित्र ठरवली गेलेली गोष्ट आपण पाळतोच असं नाही. कोणत्या महिन्यात मांसाहार करायचा की नाही हे आपण स्वतः ठरवत असतो. तसे करणारा एक मोठा वर्गही आपल्याकडे आहे. धार्मिक श्रद्धा सोडून व्यक्ती स्वातंत्र्याला महत्त्व द्यायला आपण शिकलो आहेत. हीच प्रगतीची नांदी असते. काही मुठभर लोक असे करण्याला विरोध करतात तरी त्यांना फारशी किंमत दिली जात नाही. मात्र श्रावण महिन्यात हे धार्मिक नियम अधिक काटेकोर पद्धतीने पाळले जातात. पण ह्या श्रावण महिन्यातच मांसाहार करणे वर्ज्य का मानले जाते? आज आपण ह्याच प्रश्नाचं उत्तर जाणून घेणार आहोत.
श्रावण महिन्यात मांसाहार करू नये यामागे मुख्यतः धार्मिक कारणे आहेत, पण त्याला अनेक वैज्ञानिकांचा मुलामा दिला जातो. परंपरेला विज्ञानाशी जोडून पाहण्याचा आणि संबंध प्रस्थापित करता आलाच तर ही परंपराच वैज्ञानिक दृष्टिकोन लक्षात घेऊन सुरू झाली होती असे म्हणण्याचा प्रघात आपल्याकडे पूर्वीपासून आहे. या महिन्यात शाकाहाराचा आग्रह धरणाऱ्या लोकांकडून दिली जाणारी अशीच काही कारणे आपण ऐकणार आहोत. श्रावण महिना हा पावसाळा हा ऋतूत येतो. श्रावण महिना हा हिंदू पंचांगानुसार आणि भारतीय सौर निदर्शनेनुसार पाचवा महिना आहे. आपण वाचत आहात माहिती सेवा ग्रुप पेठ वडगावची पोस्ट. या महिन्याच्या पौर्णिमेला शद्र श्रवण नक्षत्रात असतो, त्यावरून या महिन्याला श्रावण असे नाव म्हणाले आहे. श्रावण महिन्याला सर्व व्रतांचा सणांचा राजा म्हटले जाते. श्रावण महिन्यातील प्रत्येक वारी कोणत्या ना कोणत्या देवतेची पूजा व व्रत करण्याची हिंदू आणि जैन धर्मियांची परंपरा आहे. पावसाळ्यातील वातावरण हे दमट ओलसर असते. या काळात रस्त्यावरचे खाद्यपदार्थ खाण्यास आपण मज्जाव करतो, ते ह्याच खराब वातावरणाच्या कारणामुळे. हेच कारण धर्मशास्त्रांनी देखील दिले आहे. पावसाळी वातावरणात माणसांवरील बॅक्टेरिया वेगाने वाढतात. उन्हाळ्यात उष्णता, सूर्यप्रकाश यामुळे बॅक्टेरिया वाढू शकत नाही. मात्र पावसाळ्यात हे जीवाणू आणि विषाणू वेगाने वाढतात. त्यामुळे पावसाळ्यातला म्हणजेच श्रावणातला मांसाहार अनेक रोगांना आमंत्रण देणारा ठरू शकतो. महिन्यात मांसाहार केल्यास वेगवेगळ्या व्याधी वाढू शकतात, अनेक प्रकारे आजार होऊ शकतात. म्हणजेच मांसाहार वर्ज्य असते. त्यामागील एक महत्त्वाचे कारण म्हणजे आरोग्य असे त्यांचे मत आहे. श्रावण महिना हा प्रेम आणि प्रजनन काळ मानला जातो. या काळात मासे तसेच इतर पशु पक्ष्यांमध्ये गर्भधारणेची संभावना असते. कुठल्याही गर्भवतीची हत्या करणे हे हिंदू धर्मात पाप मानले जाते. तसेच कुठल्याही गर्भवती जीवाला खाल्ल्याने माणसाच्या शरीरात काही हार्मोनल समस्या देखील उद्भवू शकते. तसेच ह्या काळात मासे प्रजनन करत असल्याने जर मासे खाणं चालू ठेवले तर माशांच्या प्रजाती संपून जाण्याची देखील भीती असते. त्यामुळे वर्षभर खाण्यासाठी नव्हे, मासे जन्मावेत यासाठी श्रावणात मासे खाणं वर्ज्य मानले जाते.
श्रावणात मांस न खाण्याचे हे एक कारण वैज्ञानिक आणि असे म्हणता येईल. पावसाळ्यात शरीराचे तापमान वाढणे शरीरासाठी खूप घातक ठरू शकते. त्यामुळे पचनात व्यत्यय येऊ शकतो, हृदयसंबंधी आजार होऊ शकतात, शारीरिक दुखणे उद्भवू शकते. त्यामुळे ह्या महिन्यात मद्यपान करणे वर्ज्य मानले जाते. तसेच श्रावण महिन्यात ब्रह्मचर्य पाळल्याने देखील सुचवले जाते. म्हणजेच ह्या काळात शरीर सुख उपभोगू नये. ह्याचे कारण म्हणजे हा काळ गर्भधारणेच काळ असतो. पण ह्या महिन्यात स्त्रिया खूप मोठ्या प्रमाणात उपवास आणि पूजा अर्चना करतात. त्यामुळे त्यांच्या शरीरावर त्याचा परिणाम होतो, त्या कमकुवत होतात. अशा स्थितीत गर्भधारणा करण्यासाठी त्या शारीरिकदृष्ट्या सक्षम नसतात. तसेच होणारे बाळ देखील शारीरिकदृष्ट्या कमकुवत असते. त्यामुळे ह्या काळात शरीरसुख उपभोगणे देखील वर्ज्य मानले जाते. अशी अनेक कारणे श्रावण महिन्यात घालून दिलेल्या ठराविक नियमांसाठी दिली जातात. त्यातील काही योगायोगाने वैज्ञानिक आहे तर काहींचा विज्ञानाशी संबंध आहे. तर स्वामी भक्तांनो, श्रावण महिन्यात मांसाहार का करू नये याचे कारण सर्वप्रथम तुम्हाला ऐकायला मिळाले आहे. तर तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायला विसरू नका. धन्यवाद.